इथे मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे, त्यामध्ये इथे तेल टाकून घेते मी. इथे मी पॅनमध्ये 2-3 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. तेल छान गरम झालंय. आता यामध्ये जिरे टाकून घेते मी. जिरे छान फुलले की मग यामध्ये इथे मी मिरची, अद्रक, लसूण यांचं जे ठेचा बनवून घेतला होता, बारीक वाटण करून घेतलं होतं, ते टाकून घेते. इथे मी 4-5 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 3-4 लसूण पाकळ्या यांना छान असं बारीक ठेचून घेतलं होतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे हिरव्या मिरच्या कमी जास्त करून घ्यायचे आहे. याला छान असं परतून घ्यायचं आपण एखाद्या मिनिटभर. हे छान परतून झालं की मग यामध्ये मी इथे भेंडी कट करून घेतली होती, ती टाकून घेते आणि यालाही छान असं मिक्स करून घ्यायचं आपण, परतवून घ्यायचंय. इथे भेंडी 1-2 मिनिटवर छान असं परतून झाली की मग यामध्ये मी इथे मीठ टाकून घेते चवीनुसार. त्यानंतर यामध्ये मी इथे लिंबाचा रस टाकून घेते. त्याच्या बिया काढून घ्यायच्या आपण आणि रस टाकून घेते. साधारण 1 चमचा मी इथे लिंबाचा रस टाकून घेते. याला छान असं मिक्स करून घ्यायचंय पुन्हा एकदा आणि यावरती झाकण ठेवून भेंडी शिजेपर्यंत छान असं आपण शिजवून घेणार आहोत. यात अजिबात पाणी वगैरे काहीच टाकायचं नाहीये. यावरती झाकण ठेवायचं, छान असं भेंडीला शिजवून घेणार आहोत. तर इथे मी साधारण 4-5 मिनिटं छान अशी भेंडी शिजवून घेतली आहे. भेंडी ही कवळी होती त्याच्यामुळे लवकर शिजली गेली आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी भेंडी छान अशी शिजली गेलेली आहे. भेंडी अधनमधनं हलवत राहायची, नाहीतर खाली लागू शकते.
इथे बघू शकता, इथे भेंडी अजिबात चिकट झालेली नाही. आपण झाकण ठेवून भेंडीला शिजवून घेतली आहे. बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की झाकण ठेवल्यानंतर भेंडी ही चिकट होते, पण आपली भेंडी अजिबात चिकट नाही झालेली आहे. सर्वात पहिले इथे कोथिंबीर टाकून घेऊया भेंडीमध्ये आणि मिक्स करून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही, भेंडी ही मस्तपैकी सुटसुटीत झाली, अजिबात चिकट झालेली नाहीये. याच्यात कोणत्या कोणत्या भेंडी चिकट न होण्यासाठी कोणत्या कोणत्या चुका टाळायच्या हे मी सांगते. सर्वात पहिले भेंडी धुवून झाल्यानंतर ही अर्धा तास छान अशी चाळणीमध्ये निचरायला ठेवायची आणि मगच छान निचरल्यानंतर आपण याला कट करून घ्यायचंय. आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल तर काय करायचं, एक सुती कापड घ्यायचं आणि भेंडी चाळणीमध्ये काढल्यानंतर सुती कापडाने छान असं पुसून घ्यायचं, म्हणजे कापताना भेंडी ही चिकट होत नाही आणि भेंडीमध्ये अजिबात पाणी जात नाही कापल्यानंतर. आणि दुसरं म्हणजे भेंडी फोडणीला टाकल्यानंतर पहिले तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आणि मगच त्यामध्ये 1-2 मिनिटभर छान असं फ्राय करून घेतलं की मग त्यामध्ये आपण मीठ टाकून घ्यायचंय, म्हणजे भेंडीला लगेचच पाणी सुटत नाही, त्यामुळे चिकटपणा येत नाही भेंडी. आपण मस्तपैकी लिंबू, थोडंसं लिंबाचा रस टाकायचा किंवा टोमॅटो कापून टाकला तरीही चालेल. मस्त आपली भेंडी ही छान होते. आणि तुम्ही बघू शकता इथे आपण झाकण ठेवून भेंडी शिजवलेली तरीही मस्त अशी झालेली भेंडी अजिबात चिकट झालेली नाहीये. बघू शकता अगदी परफेक्ट शिजली गेलेली आणि चिकटपणा अजिबात नाही, मस्त अशी मोकळी मोकळी झालेली आहे. तर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. धन्यवाद.